थोरदाळे तालुका आंबेगाव येथे जमिनीच्या वादातून चुलत्याकडून होणाऱ्या वारंवार त्रासामुळे निखिल अजय मिंडे वय 27 या पुतण्याने शेतात गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली असून निखिल याने चुलता संजय नारायण मिंडे वय 55 व चुलती कुंदा संजय मिंडे वय 50 यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप निखिलच्या कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणी मंचर पोलिसांनी निखिलला त्रास देणारा चुलता संजय नारायण मिंडे व त्याची पत्नी कुंदा संजय मिंडे यांना ताब्यात घेतले असून मंचर उपजिल्हा रुग्णालयात त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली.
अजय नारायण मिंडे.
हां, काय घटना घडली नेमकी थोरदाळ्याला? तुमच्या मुलाचं नाव काय?
निखिल अजय मिंडे.
हां, काय झालं?
तर आमचा थोरला भाऊ इथे राहत नाही, तो पुण्याहून येऊन जाऊन असतो.
काय नाव त्याचं?
संजय नारायण मिंडे.
हां, तो कुठं असतो?
तो पुण्याला असतो.
हां.
ते यात्रेनिमित्त आला होता गावी.
हां.
तर त्याने पाठीमागे पडवी, त्या पडवीला काय करतो, दरवाजा आला का तो बाहेर जाताना आतून कडी लावून जातो.
हां. हां.
कडी लावून गेल्यामुळे मग पोरांना टॉयलेटला यायला जायला आम्हाला तोच पाठीमागं बाथरूम आहे ना, मग ते बाथरूम जे असल्यामुळे मग कडी लावल्यामुळे पोरांनी काय केलं, बाहेरून तारण जे बांधलेलं होतं ते तोडलं आणि संडासाचा वापर केला.
हां. हां.
तो संध्याकाळी बाहेर गेला तो कुठं, संध्याकाळी आल्यानंतर मग त्याने आम्हाला आमच्या घरच्यांना मंडळी, माझा मुलगा, मी,
काय नाव मंडळीचं नाव?
प्रमिला अजय मिंडे आणि रोहित अजय मिंडे यांना घालून पडून शिवेगाळ्या केल्या.
हां, आणि मुलाचं? हां. हां.
आणि आम्ही काय त्याला उत्तर दिलं नाही, काय नाही दिलं. अख्ख्या रातभर तो 10-11 वाजेपर्यंत शिव्या देत होता. असं मग कशावर मग काय ना काहीतरी जुनी भांडणं काय ना काहीतरी बोलून शिव्या देत होता.
हां. जमिनीचं काय?
आणि ते जमिनीच्या वाटपत्रासाठी आम्ही केलेलं आहे, तर ते याच्यामध्ये हे लावलेले आहे, काय म्हणतात, केस चालू आहे आमची.
केस चालू आहे कोर्टात.
तो केसचा फैसला झाला का याला घोड्यावर आमच्या बहिणीने लावलेली, बहिणीला हिस्सा पाहिजे म्हणून.
कोणी लावली केस? केस कोणी लावली? हां, बरं. मग
तर तो बहिणीला पण घालून पाडून शिव्या देत होता ना पाठीमागं. तर मग बहिणीला म्हटला तुला हिस्सा लागत असेल तर कोर्टाकडून घे म्हणून. तर तिने कोर्टाकडून घे म्हटलं.
काय नाव बहिणीचं?
कल्पना रामदास आढवळे.
हां, बरं.
तर त्याने केस लावलेली, तर ते दर महिन्याला तारीख येते, आम्ही काय जात नाही. तो येतो दरबारला आणि पुढची पुढची तारीख घेतो. तो काही हिस्सा हे नाही. मी हिस्सा द्यायला तयार असल्यामुळं मी लिहून दिला बहिणीचा हिस्सा, जो काही हिस्सा येईल ना तिचा तो द्यायला मी तयार आहे. तर मग त्याशी काय आलं, त्याने दरवाजा लावल्यामुळं पोरांनी बाहेरून आतून हे असल्यामुळं संडासाला जायचं असल्यामुळं तो दरवाजा तार तोडून संडासाचा वापर केला. तो दिवसभरातून संध्याकाळी आल्यानंतर मग त्याने आम्हाला शिवीगाळी केली पोरांना. आणि काल सकाळी मंचरला येऊन त्याने पोलीस कंप्लेंट काहीतरी केली दोन्ही पोरांच्या नावात, माझी नावाची नाही केली.
काय नाव दोन्ही पोरांचे?
रोहित अजय मिंडे आणि निखिल अजय मिंडे.
बरं, पुढे.
तर त्यांना बोलल्यानंतर मग फोन नंबर विचारून त्यांनी पोराचा नंबर दिला. तर पोर 4-4:30 वाजता काहीतरी मंचरला पोलीस स्टेशनला आलं होतं जबाब द्यायसाठी, निखिल अजय मिंडे.
काय नाव?
तर त्याला विचारलं, त्यांनी येऊन ते पोलिसाला काहीतरी विचारपूस केली. तर मग तिथून पुढं पोरगा मग नंतर मग 7-7:30 वाजता 8 वाजता काहीतरी घरी आला. घरी आला मग तिथून बरं मग कपडे बदलले, पाणी भरासाठी म्हणतो जातो म्हणून सांगितलं आणि मोबाईल पण त्याच्यासोबतच होता.
बरं, पुढे मग सकाळी काय कोणी सांगितलं तुम्हाला?
आणि मग रात्री रात्री आम्ही 10, 10:30 फोन केला तर 9, 9:30ला त्याचा फोन आला होता, लागला होता.
हां.
तो म्हटला मी इकडं पाणी भरायला आलेलो आहे म्हणून.
हां, कुठं पाणी भरायला?
वरच्या मळ्यामध्ये.
हां.
वरच्या मळ्यामध्ये. आणि नंतर मग सकाळी आम्हाला वाटलं पाणी भरतो येईल सकाळी ना, तर आम्ही दूध बीध काढून दूध घालायला गावात गेलो.
सकाळी आज?
सकाळी, आज सकाळी 7, 7:30 वाजता. तर मग सकाळी सकाळी परत फोन केला तर फोन काही लागतच नव्हता सकाळी पण. आणि नंतर मग मग तिकडच्या मळ्यात आम्ही घरी आलो तर मग पाहुण्याने आम्हाला सांगितलं की असं असं आहे, तुझ्या मुलाने फाशी घेतलेली आहे. तर तिकडं तिकडं वरच्या मळ्यात.
कुठं? मळ्या, वरच्या मळ्यात. कशाला घेतली फाशी?
हां, त्या मग आता आम्ही गेल्यानंतर प्रत्यक्ष बघितले ना.
हां, कशाला? झाडाला होती?
झाडाला घेतलेली फाशी.
बरं, दोरी होती?
बघितली, दोरी होती.
बरं, मग नंतर मग?
मग आम्ही तिथंच बसून राहिलो.
मग तुमचं काय म्हणणं आहे नेमकं, कशामुळं झालं?
आमचं आमदार काल त्यांनी पोलीस कंप्लेंट, पोलीस केस कंप्लेंट दिल्यामुळे पोराला बोलवून आल्यामुळं पोराला पोलिसांनी त्यांनी काहीतरी टॉर्चर केलं.
ठीक आहे. आणि एकंदर दोघांनी का नवरा बायको आहे का ते भाऊ?
हा, मग दोघं पण होते ना, दोघांचे पण नाही. कारण ते संजय नारायण मेंढे आणि कुंदा संजय मेंढे.
काय नाव त्याच्या बायकोचं?
ते ते हा ते दोघं.
यांनी आणि त्यांची चिठ्ठी काय मिळाली का?
हा, त्याच्या खिशात काहीतरी चिठ्ठी भेटली होती, ती वाचायला नाही भेटली मला.
हां, पण चिठ्ठी मिळाली काय तर त्यांची नावं आहेत अशी कळतात ना?
चिठ्ठी मिळाली कारण ती लोकं ती लोकं दरबारला आल्यानंतर जास्त करून त्या पोराला टॉर्चर करायची.
असं ना?
आणि मी कारखान्यावर कामाला असल्यामुळं माझा त्यात काही लई संबंध नव्हता. मी कामाला गेलो का माझ्या पाठीमागं ती लोकं दोन्ही पोरांना आणि मंडळीला शिवीगाळ करायची.
मंडळीचं काय नाव तुमच्या?
प्रमिला अजय मेंढे.
आणि नंतर मग आज ही घटना घडली, मग याला जबाबदार कोण आहे?
आता जबाबदार आम्ही तर ते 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 दोघांना सांगणार, कारण त्या दोघांनी पोलीस स्टेशनला बोलून घेतलं.
तो दोघं नवरा बायको. दोघांनी.
ते दोघंजण पुढं पण होते, त्याच्यासोबत पोलिसं पण होती आणि पोलिसांच्या सामने याला हा उत्तर देत होता त्यांना.
हां, म्हणजे मग घरचा हा जमिनीचा वाद किंवा बाकीचंही काय काढत होता, त्याच्यामुळे त्यांनी त्याला.
पण पोलिसांना पोराला बोलावलं तर पोराने काय केलं, घरून येताना एकटाच आला. त्याची एक ती चूक झाली, त्याने कोणाला तरी सोबत आणायला पाहिजे होतं पोलीस स्टेशनला. मग आता तिथं पोलीस स्टेशनला काय झालं ते नाही सांगू शकत.
ठीक आहे, हरकत नाही. तुमचा थोरला भाऊ आहे का तो?
हा आमचा सगळा थोरला भाऊ आहे.
दुसरं काय केसेस चालू आहे का तुमच्या कोर्टात कुठल्या दुसऱ्या?
हा, नाही, ते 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 जमिनीच्या वाटपावरच आहे.
वाटप झालेलं आहे का तसं?
हा, नाही झालेलं. म्हणजे इकडच्या मळ्यात पंचांनी वाटप केलेलं आहे फक्त तोंडी, पण त्याला तो काय तयार नाही आहे.
पण त्या ताबा कोणाचा त्याचा आहे का तसा?
ते त्याचं ते त्याला आता एक त्याला दोन वावरं दिलेली आहे, तिथे दोन वावरं मोकळीच आहेत. आणि घराचा वाटप करायचा तो म्हटला ते अजून काय झालेच नाही घराचं. तर अर्ध्या अर्ध्या घरावर त्याने जबरदस्तीने आम्हाला घराच्या बाहेर काढून ताबा टाकलेला आहे.
ताबा टाकला. ठीक आहे. मग एकंदर म्हणजे तुमचा जो भाऊ आहे किंवा भाऊ आणि त्याची बायको यांनी त्रास दिल्यामुळे याला मानसिक त्रास झाला आणि त्या आणि आत्महत्या केली.
मानसिक त्रास. हा, तेच कारण आहे.
कारण त्याला पोलीस स्टेशनला बोलवलं नसतं तर तो कधी इथे इथे पाठी आम्ही कंप्लेंट दिली तर आम्ही सगळेजण संघच येत होतो. पण आता काल तरी आता हे तिसरं वर्ष आहे.
किती वर्षापासून चाललं आहे? तिसऱ्या वर्षापासून एवढा त्रास द्यायचा सर?
हां. आई वारल्यानंतर झालेली आहे.
आई वाटला.
आई आमची 2022ला वारली ना, तिथून पुढं.
आता तुमच्या दोघा भावाला किती जमीन आहे सगळी?
आणि आम्ही तिघं जण, एक बारका भाऊ मुंबईला आहे.
हां, तिघा भावाला किती जमीन आहे?
तिघं 6-6.5 एकर असं.
बागायती आहे ना? मला असं प्रत्येक जणाला वाटून दिली, खात्यात का सगळेजण?
वाटून नाही, फक्त इकडचा मला वाटून दिला आहे, तर तो ते वाटून घेऊन पण तो काय करीत नाही, काय नाही, तुझं त्याच्या नावाचं वावर पुढे करते.
तुम्ही पहिल्यापासून शेती करता?
आणि आम्ही पहिल्यापासून मीच आहे पहिल्यापासून शेती करायला इथं.
असं ना?
आजोबा होते तेव्हा पण मीच करत होतो, वडील होते तेव्हा पण मीच करत होतो इथं.
काय नाव भावाचं म्हणले?
संजय नारायण मेंढे.
हां, ते काय करायचे कोणाला?
तो आमच्या पाठीमागं आम्ही यात्रेबित्रेमध्ये काही कार्यक्रम आला ना गावी, तर तो बारक्या पोरांना पाठीमागं सूर्यंती घेऊन जाऊन मारायला लावतो.
असं बराच वेळा झाला.
आणि घालून पाडून शिव्या देतो आणि पोरांना म्हणतो तुमचा मुर्दाच पाडील, तुमच्या गाडीवर पेट्रोलच ओतून देईल, तुमचं अख्खं होईल वाटोळं होईल, तुमच्या गाया बिया अख्ख्या खाटकाला विकून टाकील. काय ना काय देऊन दरबारला आला काय ना काय आमच्या पोरांना दमदाटी करायचा दरबारी करतो, बाकीचा विषय काय राहत नाही. आणि आपण मी आता कामावर असल्यामुळे माझा काही संपर्क जास्त येत नाही. मी कामावर गेलो का लोक पाठीमागतो मंडळीला आणि पोरांना यांना शिवी.
तुम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला नाही कधी?
समजून सांगायचा मग प्रयत्न केला, पण तो काही ऐकत नाही, काय नाही. आणि बाहेरची माणसं तरी बोलवलं, पण पंचसुद्धा आले, ते पंचाने मग समजून सांगितलं शिवीगाळी काय करू नको, काय असेल ते तुमचं ते करून घ्या.
मग तरी ऐकत
तो म्हणतो बहिणीला काही हिस्सा देणार नाही, काय नाही, बहिणीला हिस्सा बिस्सा काय नाही बहिणीला. मग त्यावेळी बहिणीने आता दावा लावलेला हिस्सा भेटावा म्हणून.